बीड जिल्ह्यातील, महाराष्ट्र राज्याचे बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या, मर्डर, यांनी एवढं क्रूरपणे मर्डर केलेला, हत्या केलेला दृश्य आपण पाहत आहोत. हे आपण लिंगायत समाजाच्या वतीनं, महाराष्ट्र आणि कर्नाटक सगळे लिंगायत समाजाच्या वतीनं, लिंगायत धर्म महासभेच्या वतीनं आपण निषेध करत आहोत आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबाबरोबर आपण आहोत आणि संवेदना व्यक्त करत आहे. आणि ज्या हत्यारे जो आहेत आरोपी, त्यांना कठीणपणे शिक्षा राज्य सरकार आणि शासन, महाराष्ट्र शासनाने राजधर्म म्हणून त्यांना कठोर शिक्षा, सजा द्यावे, हे आपले लिंगायत महासभेच्या वतीनं मागणी आहे. आज महाराष्ट्रात भय, भीती वाटते असा वातावरण निर्माण झालेलं आहे आणि कायदा, कानून आणि सुव्यवस्था, लॉ अँड ऑर्डर महाराष्ट्रामध्ये बिघडलेला आहे. महाराष्ट्र शासनाचे सुधारणा करून घ्यावे आणि ह्या संतोष देशमुख जे सरपंच होतं त्यांच्या हत्याऱ्यांना, आरोपींना कठीणपणे शिक्षा देऊन आणि कुटुंबाला न्याय लाभावे आणि त्यांच्या कुटुंबाबरोबर आपण सर्व आहोत आणि आपले संवेदना व्यक्त करत आहोत. महाराष्ट्र शासनाने कठीणपणे शिक्षा त्या हत्यारांना द्यावे, ही आपली मागणी आहे. महाराष्ट्रात पुढच्या काळात असा घटना, अशी दुर्घटना होऊ नये असं शासनाने जागृत घ्यावे आणि हत्यारांना कठीणपणे शिक्षा द्यावी ही आपली मागणी आहे लिंगायत समाजाच्या वतीनं. सर्वांना शरण शरणार्थी.
धन्यवाद महाराज, धन्यवाद.
जागतिक लिंगायत महासभा, राष्ट्रीय लिंगायत महामंच, लिंगायत महासभाच्या वतीनं जगद्गुरू चन्नबसवानंद महास्वामीजींच्या उपस्थितीत महाराष्ट्रामध्ये काल आणि आज आपण जे फोटोच्या माध्यमातून अत्यंत क्रूरपणे मस्साजोगचे सरपंच बीड जिल्ह्यातील यांची हत्या झाली, त्या हत्येचा आम्ही तमाम लिंगायत समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करत आहोत. तसेच येत्या काळात जर राज्य सरकारने या कुटुंबाला न्याय नाही दिल्यास संपूर्ण लिंगायत समाज, महाराष्ट्र असो, कर्नाटक असो, तेलंगणा असो, हा महाराष्ट्राच्या रस्त्यात उतरल्याशिवाय राहणार नाही. मी या सरकारला इशारा देऊ शकत सांगतो की राज्यातील ढासळलेली कायदा व सुव्यवस्था आपण पूर्वपदावर आणावे व या आरोपींना कठोर अशी शिक्षा करावी, हीच मागणी या लिंगायत समाजाच्या वतीनं आज मी करत आहे.